राम राम शेतकरी भावांनो, बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, कालचा दिवस इतका झकास गेला का नाद नाही करायचा. तुम्ही म्हणले असेल ना आज संध्याकाळचा फॅमिलीचा नाना भाऊचा व्हिडिओ का पडला नाही, तर काल माझ्याकडं इंस्टाग्राम स्टार, फेसबुक स्टार हे आले होते. आता ते कोण आहे हे मी तुम्हाला सांगत नाही, तुम्ही कमेंट करून मला सांगा की ते कोण आहे. आपण आता त्यांच्याबरोबर बोलणार आहे, पण तुम्ही सांगायचं कमेंट करून कोण आहे, म्हणजे तुम्ही त्यांना ओळखलं का नाही ओळखलं हे सुद्धा कमेंट करून सांगायचं. उगाच काय आहे माहिती आहे का, कारण माणूसच असा आहे का नाद करायचं नाही माणसाचा, आहे का नाही. तर मग आता आपण अशा माणसाची आपण आता भेट घेऊ. ओके, ढेंटणेंग. तर हवा ओळखीलं का? ओळखीलं
हा, मग ती ओळखणारच ना.
ओळखलं का?
हा,
हा, हे ना आपले इंस्टाग्राम स्टार आहे. मी नाव नाही घेणार बघ त्यांचं नाव, तुम्ही घ्यायचंय, कमेंट करून सांगायचंय आपल्याला. तर हे इंस्टाग्राम स्टार आहे. तर भाऊ इथं आल्यानंतर तुम्हाला मला भेटून कसं वाटलं?
अं, तुम्हाला भेटून तर आनंद वाटला, पण अं, मला एक सांगायचं आहे, मी कुठंच जात नसतो. मी रोखठोक माणूस आहे, कुठं जात पण नसतो आणि कोणाकडे येत पण नसतो. आणि मी सक्का का परका का आपला हे कधीच मानित नसतो. पण नानांचं प्रेम इतकं आहे आणि नाना इतके भारी माणूस आहे, जसा कोळशाच्या खाणीत हिरा राहतो तसा नाना आहे. लाखातून एक माणूस आहे म्हणून इथं आलो. माणसं सर्व आहे, माझ्याकडं स्कॉर्पिओ आहे, माझ्याकडं बा गाडी आहे, माझ्याकडं मी एवढा जहागीरदार असे सांगणारे तुम्हाला भरपूर भेटतील. पण नाना एकमेव प्रेमाचा सागर माणूस आहे. जिथं जा तिथं सारखं, लहान मुलाशी तसेच लहान मुलासारखं बोलणार, तज्ञाशी तज्ञासारखं बोलणार आणि मित्रांशी मित्रासारखं वागणार, असा नानांचा स्वभाव आहे. आणि मी इथं येण्याचं कारण काय का त्यांचं एक प्रेम आणि त्यांचा स्वभाव. मला एवढं शंभर सव्वाशे किलोमीटरवर मी त्यांच्या गावाला आलो, टाकळी भान गावाला, सिन्नर तालुक्यातून. तर विषय असा आहे, तुम्ही हे प्रेम कमावलं पाहिजे, नाहीतर मी तर असं आहे, मी सख्यांना माझ्या मामांना गण गणुगोतांच्या घरी जात नाही. हा, मी तुम्हाला सांगतो, एखाद्यानं जर लय ते दाखवली ना, चहा सुद्धा त्याच्या घरचा घेत नाही. पण अं, सर्व महाराष्ट्राला माहिती. पण विषय असा होतो का माणसाच्या प्रेमा च्या वागण्यामुळं माणूस खेचल्या जातो.
बरोबर आहे.
आता एक तुम्हाला सांगू का, नदी का पाणी ओढ का घेतो का नदीला तो ढाळ आहे, तो उतार आहे, म्हणून पाणी नदी का ओढ घेतो. आज तुम्ही पाहिलं का चढाला पाणी कधी वर चढलं डोंगरावर? नाही. का चढत नाही? का तो चढ आहे, म्हणजे चढ म्हणजे अहंकाराचा चढ आहे माणसांना. मी एवढा मोठा बुवा, गरीबापाशी कसा बसू,
<laughs>
मी तो एवढा मोठा साहेब बुवा, याला कशी ओळख देऊ, मी तो एवढा मोठा जहागीरदार. मग त्याच्यामुळं काय होतं, तो चढाक पाणी कधी जात नाही. तुम्ही पाहिलं का वर डोंगराला पाणी गेलं, डोंगरावरून खाली पाणी आलं का?
कधीच नाही जात. हम्म.
का डोंगरावरून खाली पाणी येतं, तसं आपण जर खालच्या पातळीला राहिलो तर आपल्याकडं माणसं खाली असून सुद्धा आपल्याला भेटायला येत असतात. आता आपण पहा, देवाच्या चरणाचं दर्शन घेतो का, पहि-, पहिलं डोकं कुठं ठेवतो? माता पायावर.
पायाजवळच.
देवाचं मुख आपण बघतो. तसं डोंगर होऊन फक्त डोंगर उंची होईल, पण डोंगरावर पाणी जाता येत नाही. तुम्हाला पैशानं नुसती उंची वाढल, पण तुम्ही डोंगरासारखं ते वर पाणी जाणार नाही तुमच्याकडं, पाणी खालीच येतं.
शंभर टक्के.
हा, तसं कोणी बी तुम्हाला जर ते व्हायचं असलं तर देवाचे चरण जसे आपण पकडतो तसं जमीन धरून चाला.
हम्म.
का मी लयच मोठा स्टार झालो बा, मी लय मोठा युट्यूबर झालो बा, मग हे यांना आहे ना काही दिवसांना भान जे गेलं ना काही स्टारचं, ते गर्वामुळं.
बरोबर आहे.
हा, तुम्ही पैसे घ्या, कोणच्या ओपनिंगचे पैसे घ्या, पण सर्वसामान्य जनताला सांगायचं बाबा हा व्यवहार आहे, पण मी जनताशी बोलताना चांगल्याच पद्धतीनं बोलेल, चांगल्याच पद्धतीनं वागन. हा, ही व्यवहाराची दृष्टिकोन आहे बा, प्रत्येकाला पोट आहे. आपण काय म्हणतो, बाप लेकाला माई लेकरांना व्यवहार आहे. आज आपल्या घरातले सुद्धा आपल्याला काम केल्याशिवाय पोसू शकते नाही, भाकरी घालू शकते नाही. तो व्यवहार झाला आणि व्यवहार केला पाहिजे. परपंच आहे, परपंचामध्ये व्यवहार असतो, पैसा असतो आणि परपंचामध्ये लबाडी पण असते नाना, बरोबर आहे.
बरोबर आहे.
आणि काही लोक म्हणतात लबाड बोलायचं नाही, लबाड बोलल्याशिवाय परपंच होत नाही मित्रांनो.
बरोबर आहे.
आता तुम्हाला जर एखादे म्हणले तुमच्या खिशात किती पैसे, तुम्ही लगेच बावळटवानी म्हणले माझ्या खिशात चार लाख आहे, मग तुमचे तर खिशे कापतील लोक. त्यावेळेस सांगावं मग लबाड बोलावं लागणार आहे ना.
<laughs> लबाड बोलावं लागेल.
परपंचात लबाडी चालू असते, फक्त तुम्ही प्रेमात आणि मित्रतात लबाडी नको आणू, मित्रात लबाडी नकोय.
बस बस बस.
आता काही लोकांनी काय केलंय, उशा खाल्ला हात काढून घेतला का तू कोण मी कोण, असं करायचं नाही. आणि एक सांगा, जो समर्थ असतो, आता समुद्राला नदी जाऊन मिळते, पण मला सांगा तलाव आटात्या, बरोबर?
कधी समुद्र आटला का?
बरोबर. नाही.
नाही. जो माणूस
आणि समुद्रातून एक तांब्याभर पाणी काढलं तरी समुद्राला फरक पडत नाही.
त्याला काय फरक पडत नाही. आता जरी आपण म्हणतो बा हे यूट्यूबवाले काही एकमेकाला सोडून जाते, मी डायरेक्ट बोलतो, नंतर एकत्र काम करायचं, नंतर त्यांना सोडून द्यायचं, पण जो ओरिजिनल क्वालिटी राहते ना त्याला फरक पडत नाही.
क्वालिटीला मरणच नाही ना,
हा, तुम्ही काय बोलले, समुद्रातून एक तांब्या पाणी घेतल्यानं काय फरक पडत नाही, आणि झाडाचं एक पान खाली पडल्यानं झाडाचं वजन कमी होतं का?
विषयच नाही ना. तसंच नाही होत. कसं काय होईल, होणारच नाही.
हा, पण आपणही ध्यानात घ्यायचं की जे बेलाचं झाड असतं ते महादेवाच्या पिंडीवर व्हायला जातं, आणि जे असे बाकीचे झाड झाडं जे राहतात त्यांना झाडल्या जातं, असं झाडल्या.
हम्म. बरोबर आहे.
मग आपण बेलाच्या झाडालाच सोडून जर बाजूला गेलो आणि बेलाच्या झाडाबरोबर जर राहिलो तर चांगलं आपलं भाग्य होईल ना.
हम्म. शंभर टक्के.
तर मला असं म्हणायचं आहे की तुम्ही चांगले राहा. आणि
विशेष म्हणजे काय माहिती का, हे भाऊ इतके मोठे स्टार आहे तरी आपल्याकडे आले आणि मी पण त्यांच्या घरी गेलो का प्रेम, त्यांचा स्वभाव मला आवडला, <clears throat> माझा स्वभाव त्यांना आवडला, स्वभाव जुळले <clears throat> तर मैत्री होती. असे रक्ताच्या नात्यांना आई भेटती, बाप भेटतो, भाऊ भेटतो, पण मित्र हा स्वभावावर जुळलेला राहतो आणि मित्र हा पैसा पाणी अजिबात पागत नाही.
बरोबर,
बरोबर आहे की नाही? तर हे <clears throat> जवळपास एक शंभर सव्वाशे किलोमीटर आले आणि मी एकदाच फोन केला त्यांचा, आमचा फोन झाला का मी म्हणलं भाऊ तुम्हाला एकदा घरी यावं लागेल. ते म्हणे आलो. म्हणजे आता जे युट्यूबर आहेत बरेचसे स्टार आहेत, त्यांच्या अंगात जी मस्ती आहे ना का बुवा मी स्टार आहे, ते इकडं अजिबात नाही. ह्या माणसाचे म्हणजे प्रसिद्धी जरी डोंगरावर असली तरी या माणसाचे पाय आजही जमिनीवर आहेत.
हो बरोबर.
असे त्यांना दररोज कमीत कमी शे दोनशे लोक भेटायला येतात आणि ते आपल्याकडे आले म्हणजे आपला बी याच्यात अभिमान आहे आणि त्यांचा पण अभिमान आहे, प्रेम आहे.
आणि कालच मित्रांनो घरून फोन आला का काल नाशिकच्या दोन तीन कारप्यू भरून आल त्या घरी, बरोबर फोन आला रात्री, पोरं परत गेले नाशिकची.
हम्म. हम्म. आलो आलो. हम्म.
तर महाराष्ट्रातला एकमेव रील स्टार असा आहे की त्याला लोक एवढे भेटायला येत आहे, आणि माझे सत्कार पण बाकी रील स्टारपेक्षा जादा झालेली.
बरोबर आहे.
पण मी मगाशीच काय सांगितलं, आपण सोडायची नाही पात्रता.
हम्म हम्म.
आणि बाकीचे लोक म्हणशील नानालाच भेटायला काय गेला, नानाचे तर आमच्यापेक्षा आमचे तर नानापेक्षा लई यूज आहे, तू तुझ्या घरी तरफड, काय गरज नाही.
तू घरी, तू आहे घरी.
तू आकडू आहे ना तीन टाइम खोलितो, मी व्हिडिओ मध्ये पण बोलतो आणि आता पण बोलतो नानाच्या घरी का तीन टाइम आशांना का का ते आकडूपणा चालत नाही हो.
<laughs> हम्म. बरोबर. नाही चालत, नाही चालत.
तुम्ही काय होतं माहिती का, तुम्ही प्रेमानं वागा, रानचं पाखरू जवळ येतं.
जवळ
नाना मागाशीच म्हणले का आई, आमच्या आई बरोबर चिमण्या मागं चालत्या, त्यांच्या अंगणात मी पाहिले, आता त्यांच्याच घरात बसे का का चालतंय का ते काहीतरी तांदूळ वगैरे त्यांना टाकीत असतील. अहो पाखरांना एवढं, आणि माणसांना जर तुम्ही तिरस्कार केला मग तुम्हाला कोणी भेटायला नाही. तुम्हाला तुम्ही म्हणशाल आम्हाला काय गरज आहे भेटायला यायची ना, आम्हाला काय गरज आहे तुमच्या इकडे यायची, आम्ही उपाशी आहे काय, येडे बिडे आम्ही.
<laughs> बरोबर आहे.
हा, प्रेमानं दुनिया तुम्ही जिंकू शकता, पैशानं नाही.
वाकवता येते पैसा.
एक वेळेस तुम्ही पैशानं स्कॉर्पिओ घेऊ शकतात, एक वेळेस दोन कोटीचा बंगला घेऊ शकतात, पण माणसं तुम्हाला पैशाने विकत भेटणार नाही. लोक म्हणशील नाही चाल तुझ्या घरचा.
हम्म बरोबर आहे.
आणि तुम्ही प्रेमानं माणसाला काही करू शकतात.
प्रेमानं जग जिंकता येतं ना.
हा, प्रेमानं. हा, कसे बोलले हा, तर हे स्टार नानांच्या आणि ह्या बाकीच्या स्वभावामध्ये हा फरक आहे. का नाना जसे तिकडून जा, आता ब- पाण्यासारखे नाना कोणत्याही बी कलर मध्ये टाका लगेच मिसळून जात्या. पाणी कसं कोणत्याही कलर मध्ये टाकलं का त्याच रूपात होऊन जातं, तसं आहे त्यांचं.
त्याच रूपात होऊन जात.
आणि बाकीचे मी भरपूर स्टार पाहिले, मी असा मी तसा, ते सोडून विषय कोण रिकामे नाही लोक तुझ्याकडे यायला, आणि येती पण नाही.
हम्म हम्म बरोबर. प्रेम आहे ना, प्रेम टिकवता पण आलं पाहिजे.
बरोबर बरोबर,
सगळ्यात महत्वाचं प्रेम, प्रेमाशिवाय या जगात काहीच नाही.
खरंय.
आणि तुम्ही तर बघता मी जसा आहे तसा तुमच्या समोर येतो. का मी लगेच भारी कपडे घालायचे, मेकअप बिकअप पण अजिबात ते आपल्या स्वभावात बसत नाही. जसा आहे तसा, फाटके कपडे फाटकेच कपडे, मला काय फरक नाही पडत. आणि हे जी प्रेम आहे ना आपलं, या प्रेमामुळंच आपल्या ह्या गोष्टी घडत्या. आणि एवढे मोठे स्टार आपल्या घरी आले, याच्यातच आपलं भाग्य आहे. नाद करायचं नाही.
आणि विषय असा असतो मित्रांनो, तुम्ही माणसाला माणुसकी आणि वागणूक ही माणसाला उच्च शिखरावर नेऊन ठेवते.
बरोबर आहे,
आज काय होतं माहिती का, तुम्ही मोठी गाडी घेऊन चला आणि थोडासा धक्का लागू द्या तुम्हाला, एखादा सर्वसाधारण माणूस तुमच्या कानामाग ठेवून देतो.
बरोबर आहे.
पण तुम्ही जर ते असाल, तुमची वागणूक जर चांगली असेल, तुम्ही जर समाजासाठी काही लढले असतील, तर त्यावेळेस ते माणसाने जर तुम्हाला मोबाईलमध्ये किंवा त्यांच्या युट्यूबवर बघितलं असेल तर तो माणूस तिकडे थांबला जातो नाही, या माणसाला व्यक्तीला बघितलं म्हणजे तिथं आपलं ते होऊन जातं, प्रेम तयार होतं.
हा प्रेमच तयार होतं ना, प्रेम आहे ना,
म्हणजे आपल्याकडं पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा वेगळा होतो.
शंभर टक्के बदलत.
आणि आपण जर लोकांना जर वेगळ्या दृष्टीनं बघितलं तर लोक पण त्या दृष्टीनं आपल्याला बघतात. तर ही दृष्टिकोन बदला.
बरोबर आहे,
तुम्ही ओपनिंगचे पैसे घ्या, तुमचे काय असेल यूट्यूब करून कमवा, पण ज्या वेळेस तुम्ही पब्लिकमध्ये जाशाल त्यावेळेस तुम्हाला तो खालचा दर्जा घ्यावाच लागेल, नाहीतर पब्लिक हो हो.
घ्यावाच लागेल. कमीपणा घेतला तरच आयुष्यात माणूस प्रगती करू शकतो बरं का. नाही तर प्रत्येक वेळेस मी लय शान आहे, मी लय शान आहे, ते चालत नाही.
आता तुम्हाला सांगतो, भरपूर भरपूर स्टार पाहिले मी, युट्यूबवर पाहिले, त्यांचं नाव नाही घ्यायचं, फक्त मी सांगतो त्यांची स्थिती.
हम्म
एवढे उच्च शिखरावर पब्लिकना नेले, आकडू वागायला लागले, आज त्यांचे पगार बंद झाले आणि ते आज पब्लिकला विचारित आहे, त्यांचे यूज सुद्धा कमी झाले मित्रांनो.
झाले. बरोबर.
आणि बरेचसे असे आपल्याला नाव नाही घ्यायचं, नाव घेतल्यावर आहे ना गुन्हा होतो, पण मी प्रत्यक्ष बघितलेले आज ते पण ते असं का झालं, पण ते केवळ याच्यामुळं झालं, वागणीमुळं.
हम्म वागण्यामुळं. तेव्हा भावांनो बहिणीनो, हवा मी साधा भोळा माणूस आहे, मी भोळा आहे, भोळा शंकरच आहे ना, म्हणून तर भोळा आहे मी. तर भाऊ या घरी आले आपल्या, इतका आनंद झाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ते कोणाच्या दारात सुद्धा जात नाहीत, ते आपल्या घरी आले आणि मुक्कामी राहिले.
बरोबर बरोबर,
सगळ्यात महत्त्वाचं आहे, ते कोणाच्या दारात सुद्धा जात नाहीत, काय नाही. स्टार आहे म्हणून नाही बरं का, तर त्यांच्या मागं घरगुती कामं राहते, लेकरं बाळ आहे, त्याच्यामुळे त्यांना काही जमत नाही, पोरं लहान लहान आहे त्यांचे, मुली त्यांना सगळ्या, तरीही ते वेळात वेळ काढून. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ते ज्यावेळेस घरून म्हणले का मला अमक्या अमकीकडे जायचंय बा, श्रीरामपूरला जायचंय, तर घरचे म्हणे अजिबात नाही जायचं. पण त्यांनी जेव्हा माझं नाव सांगितलं तेव्हा घरचे काय म्हणले, बिनधास्त जा म्हणे.
बिंदास जा मग.
म्हणजे आज हे जी प्रेम आहे ना, आणि आपण हे जी कमावलं ना युट्यूबवरती, हेच आपल्याला लय झालं
आणि दुसरी गोष्ट, घरून निघताना काय म्हणले का शंभर टक्के माणसावर भरोसा आहे,
बस.
विश्वास आहे. आता लोक म्हणतात विश्वास पानिपतच्या जंगमध्ये गेला, अरे नाही नाही, तो विश्वास नावाचा व्यक्ती गेला.
हम्म बरोबर
विश्वास हा इथं राहतो, इथून फायदा होतो. इथलं मन सांगतं का तो माणूस खरायचा आहे.
बरोबर. आणि माणसाने विचार पण आहे का इथून नाही करायचा, इथून विचार केलेला माणूस कपटी राहतो. जो माणूस इथून विचार करतो ना तोच जगात सक्सेस होतो, कारण प्रेमाने करतो ना, डोक्याने केलं म्हणजे काहीतरी फायदा पाहून केलेलं राहतं, आणि इथून फायदा बिदा इथं कळत नाही, बरोबर आहे की नाही?
बरोबर, हो हो बरोबर.
तर असा आमचा हा छोटासा घरगुती ब्लॉगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि हे भाऊ कोण आहेत या कमेंटची मी सगळ्यात जादा वाट पाहतो. तेव्हा हा व्हिडिओ नाही, हा नाव नाही सांगायचं मुद्दाम, आम्ही मुद्दाम नाव नाही सांगितलेलं.
मी पण नाव नाही सांगितलं.
तर बघू आता आपले भाऊ बहिणी किती जण यांना ओळखतात आणि कमेंट नक्की करा. तर सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
धन्यवाद.